नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची एक मुलाखत रविवारी प्रसिद्ध झाली, म्हणजे व्हिडिओच्या स्वरूपामध्ये सुद्धा आणि छापील स्वरूपामध्ये सुद्धा. आणि अर्थातच खासदार Sanjay Raut यांनी ही मुलाखत घेतलेली आहे आणि त्यामुळे त्याची चर्चा गेले काही दिवस सुरू होती की पूर्वार्ध आणि उत्तरार्ध अशा स्वरूपामध्ये ही मुलाखत प्रसिद्ध होणार आहे. आणि त्यामुळे एक सामनामध्ये यापूर्वी बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाखती प्रसिद्ध होत असत, मॅरेथॉन मुलाखती, आणि त्याकडे सगळ्याच शिवसैनिकांचं लक्ष असे, कारण का तर ती एक उत्स्फूर्त मुलाखत असे. बाळासाहेब ठाकरेंचं वक्तव्य जे आहे ते तसं होतं, त्यांचं बोलणंही तसं होतं, त्यांचे विचारही तसेच होते, स्फोटक विचार होते आणि त्यामुळे ते काय बोलतील याविषयी कोणाला अंदाज नसायचा. म्हणजे ठरलेले प्रश्न आहेत किंवा ठरलेली उत्तरं आहेत अशा पद्धतीची ती मुलाखत नसायची. त्यामुळे सगळ्यांचं त्याकडे लक्ष असायचं आणि स्वाभाविकच तो पेपर तेव्हाचा घेण्यासाठी लोकांच्या उड्या पडत असत. केवळ शिवसैनिकांच्याच नव्हे ते इतरसुद्धा लोक ते वाचत असत. आणि त्या पद्धतीने आता Sanjay Raut यांनी उद्धव ठाकरेंची मुलाखत घेतली की ही मुलाखतसुद्धा तशीच स्फोटक होईल. प्रत्यक्षामध्ये जेव्हा ती मुलाखतीचा पूर्वार्ध जेव्हा आपण पाहतो किंवा पहिला भाग जेव्हा पाहतो तेव्हा त्याच्यामध्ये तेच तेच जुने मुद्दे आपल्याला पाहायला मिळतात, जे त्यांनी आत्तापर्यंतचा जो काही लोकसभेचा प्रचार केला वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाऊन, म्हणजे उमेदवारांचा प्रचार असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी बैठका घेतल्या, पत्रकार परिषदा घेतल्या, त्याच्यामध्ये जे जे मुद्दे उद्धव ठाकरेंनी नेहमीच घेतलेले आहेत भाषणांमध्ये, चर्चेमध्ये, तेच मुद्दे पुन्हा एकदा प्रश्न स्वरूपामध्ये घेतलेले आहेत. म्हणजे एक प्रकारे Sanjay Raut यांनी मुलाखत घेतल्यासारखं केलेलं आहे आणि उद्धव ठाकरेंनी मुलाखत दिल्यासारखं केलेलं आहे. अशा पद्धतीचंच हे फक्त एक मुलाखतीचं स्वरूप दिसून येतं आपल्याला. त्यामुळे त्याच्यामध्ये मुद्दे तेच तेच आहेत. हे पुलवामाचा मुद्दा, गद्दारीचा मुद्दा, मोदींवर टीकेचा मुद्दा, औरंगजेबाचा मुद्दा, मणिपूरचा मुद्दा, तर हेच सगळे मुद्दे जे आहेत ते फिरून फिरून पुन्हा तेच येतात. त्याच्यावरची उद्धव ठाकरेंची जी काय प्रतिक्रिया आहे ही यापूर्वी आपण ऐकलेली आहे. अनेक भाषणांमध्ये त्यांनी असेच हेच सगळे मुद्दे जे त्यावर ते बोललेले आहेत. त्यामुळे त्याच्यात नवीन असं काहीच त्याच्याकडून सापडत नाही. म्हणजे पानभर ही मुलाखत सामनामध्ये प्रसिद्ध होते. त्या पानामध्ये जर एखाद वेळेस जेव्हा आपण जेवण वाढतो तर त्याच्यामध्ये वेगवेगळे पदार्थ असावे लागतात आणि ते काहीतरी नवीन पदार्थ आहेत, वेगळी त्याची चव काय ते आपण जरा चाखून पाहू, असं लोकांना वाटत असतं की एखाद्या पानामध्ये जेव्हा वेगवेगळे पदार्थ वाढले जातात तेव्हा लोकांची ती अपेक्षा असते की त्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला वेगळं खायला मिळेल. पण जे आपण रोजच खातोय, वरण भातच जर आपल्याला समोर दिला तर आपण तो खाल्लेला असतो, त्याच्यात नवीन काहीच नसतं.
त्यामुळे मग लोकांना ते अळणी वाटायला लागतं, कंटाळवाणं वाटतं. तसंच मग हे पानभर ही मुलाखत छापून आपल्या हाती काही येत नाही, कारण त्याच्यामध्ये काही नाहीच आहे. उद्धव ठाकरेंना प्रश्न जे विचारले जात आहेत ते असे विचारले जात आहेत जणू काही ते प्रश्न यापूर्वी कधीच कोणी विचारले नव्हते किंवा मुद्दाच कधी उपस्थित झाला नव्हता, असा प्रश्न विचारण्याचा प्रयत्न Sanjay Raut करतात. आणि उद्धव ठाकरे आपण काहीतरी नवीनच उत्तर त्याच्यावर देतोय, वेगळंच काहीतरी व्हिजन त्याच्या मागचं मांडतोय असं ते वाटत राहतं, पण प्रत्यक्षामध्ये हाती काही लागत नाही अशा पद्धतीची ही मुलाखत झालेली. त्यामुळे आठवण येते की बाळासाहेब ठाकरेंची ज्या मुलाखती व्हायच्या त्या कुठे आणि उद्धव ठाकरेंची मुलाखत कुठे, ही तुलना स्वाभाविकच होणार आहे. कारण स्वतः बाळासाहेब ठाकरेंची जर Shivsena आहे असं उद्धव ठाकरे सातत्याने सांगत असतात, बाळासाहेबांबद्दल रोज उल्लेख करत असतात, त्या मुलाखतीची तुलना ती होणारच आहे. तर त्यामुळे त्याच्या हाती आपल्याला काही लागत नाही. खरं तर त्याच्यामध्ये असे अनेक प्रश्न होते जे विचारता आले असते. ज्या सगळ्या घटना या गेल्या काही दिवसांमध्ये या सगळ्या निवडणुकीच्या काळात सुद्धा घडलेल्या आहेत त्याविषयी त्यांना विचारलं असतं तर निश्चितपणे लोकांची उत्सुकता ताणली गेली असती किंवा लोकांनी उत्सुकतेने ते वाचलं असतं की काय उद्धव ठाकरेंचं मत आहे. जसं राहुल गांधींनी सावरकरांबद्दल अनेक वेळेला वाईट टिप्पण्या केलेल्या आहेत, अपमान केलेला आहे, त्याविषयी त्यांनी काहीच विचारलं नाही. त्यानंतर अफजल खानाविषयी त्या ठिकाणी जी कबरीच्या भोवती जे अनधिकृत बांधकाम होतं ते तोडण्यात आलं, त्याविषयी काही प्रश्न विचारता आला असता तो विचारण्यात आला नाही. उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवार कीर्तिकरांचे पुत्र अमोल कीर्तिकर यांच्या प्रचार सभेमध्ये किंवा रॅलीमध्ये 93च्या बॉम्बस्फोटातील आरोपी सहभागी होतो, त्याविषयी प्रश्न विचारता आला असता तो विचारण्यात आलेला नाही. वडेट्टीवारांनी एक प्रकारे कसाबचं समर्थन केलं, त्याविषयी प्रश्न उपस्थित करता आला असता, त्याविषयी उद्धव ठाकरेंना काय वाटतं, काय तिखट प्रतिक्रिया आहे त्यांची, ही लोकांना जाणून घ्यायची होती, पण तो काय प्रश्न त्याच्यामध्ये आला नाही. त्यामुळे असे अनेक प्रश्न लोकांच्या मनात होते जे कदाचित Sanjay Raut त्यांना विचारतील अशी अपेक्षा होती, पण ते काय त्याच्यामध्ये विचारताना दिसले नाहीत. त्यामुळे प्रश्न तेच होते जे उद्धव ठाकरेंनी त्याची उत्तरं आधीच दिलेली आहेत, वेगवेगळ्या भाषणांमध्ये ते या मुद्द्यांवर बोललेले आहेत, तेच सगळे मुद्दे फक्त प्रश्न स्वरूपात करून Sanjay Raut यांनी ते प्रश्न विचारले, त्याची पुन्हा एकदा तीच उत्तर आपल्याला मिळाली. त्यामुळे पूर्वार्धातच खऱ्या अर्थाने ती मुलाखत संपून गेलेली आहे असं दिसून येतं. आता याच मुलाखतीच्या आदल्या दिवशी ते पालघरला सुद्धा होते उद्धव ठाकरे. त्यावेळेला पालघरमध्ये त्यांनी जनसंवाद घेतला. जवळपास सकाळी 11 ते 4 पर्यंत ते त्या ठिकाणी होते, लोकांच्या समस्या जाणून घेत होते. अशी बातमी त्या ठिकाणी प्रसिद्ध झाली सामनामध्येच की कशा पद्धतीने पालघरच्या विकासाची ब्लू प्रिंट उद्धव ठाकरेंनी मांडलेली आहे.
मग त्याच्यामध्ये पालघरमध्ये कसा विकास होऊ शकतोय त्यांनी सांगितलं. अर्थात तिथे येणारे वाढवण बंदरासारखे प्रकल्प किंवा मुरबे बंदरासारखे प्रकल्प हे आपण होऊच देणार नाही, ते पहिल्यांदाच आपण रद्द करून टाकू, त्याच्यावर फुली मारण्यात येईल असं त्याने आधीच सांगितलेलं आहे. त्यामुळे तिथे नेमका कोणता प्रकल्प येणार आहे तर पर्यटनाला आपण चालना देऊ. म्हणजे पालघरमधला प्रत्येक व्यक्ती हा फक्त पर्यटनच करेल, बाकी काय करूच शकणार नाही. ही ब्लू प्रिंट त्यांनी मांडली. म्हणजे तिथे नेमका मुद्दा काय, खरं काय करता येऊ शकतं, कोणकोणते वेगवेगळे आपल्याला प्रकल्प राबवता येऊ शकतात, हे काय त्याच्यातून दिसत नाही. प्रकल्प थांबवणं हे खूपच सोपं असतं. आंदोलन करायचं, थांबवायचं, त्याच्यात अडथळे आणायचे, जेवढं त्याला विलंब होईल तेवढा विलंब करायचा, हे करायला फारशी काय अक्कल लागत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी पालघरमधल्या जनसंवादात नाही वाढवण बंदर होणार नाही, मुरबेचा प्रकल्प होणार नाही, होणार काय तर पर्यटन होईल, पण ते कधी होणार माहिती नाही, ते कोण करणार तेही माहिती नाही. त्यासाठी काय त्यांना जे काय आर्थिक त्यांना निधी द्यावा लागेल, त्यांना पायावर उभं करावं लागेल पर्यटनासाठी, ते कसं काय करणार आहे ते माहिती नाही. पण प्रकल्प एखादा झाला तिथे वाढवण बंदरासारखा किंवा इतरही कोणता प्रकल्प झाला तर तिथे थेट लोक नोकरीला लागतील, चार पैसे त्यांना कमवता येतील, पण ते नको आहे. मग तिथे एअरपोर्ट करूया असं सुद्धा त्यांनी त्याच्यात मांडलेलं आहे. तर एअरपोर्ट करून तिथे करायचं काय, काय नेमकं त्यासाठी सुविधा आहेत की लोकांनी एअरपोर्टवर देश विदेशातून लोक पालघरमध्ये दाखल होतील, असं नेमकं काय आहे, काय विजन आहे त्यामागचं, हे सांगायला पाहिजे. तर हे एकूणच या सगळ्या मुलाखतीमध्ये म्हणा किंवा पालघरमध्ये म्हणा, विजन कोणताच दिसत नाही, नवीन मुद्दा कोणताच दिसत नाही की आपण सत्तेमध्ये आल्यानंतर काय करणार आहोत, काय काय आपल्या डोक्यामध्ये आहे. तर आम्ही प्रकल्प बंद करणार आहोत, दोन प्रकल्प, वाढवण बंदरचा प्रकल्प बंद करू, मुरबेचा बंद करू, पण करणार काय आहोत हे कुठेही समोर येत नाही. मग हा प्रश्न निर्माण होतो की नेमकं करणार काय हे समोर आलं पाहिजे. जेव्हा मुलाखत एखादी आपण घेतो तेव्हा आपण काय काय करणार आहोत, आपण काय काय केलेलं आहे, आपल्या डोळ्यासमोर कोणतं विजन आहे. जसं भारतीय जनता पार्टीने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे की आम्ही समान नागरी कायदा आणू किंवा आणखी काही प्रकल्प जे आहेत पुढच्या कारकिर्दीमध्ये येणारे आहेत ते येऊ शकतील, पण ते जाहीर केलेले आहेत. तसं आम्ही काय करणार आहोत हे न सांगता आम्ही काय काय थांबवणार आहोत, काय काय रद्द करणार आहोत, हे जर विजन असेल तर ते कोणाला कसं पटेल.
त्यामुळे ह्या मुलाखतीमध्ये म्हणा किंवा पालघरमधल्या या सगळ्या जनसंवादातून हाती काहीच लागत नाही. उलट पालघरमध्ये जेव्हा उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री होते तेव्हा पालघरमध्ये साधूंचं हत्याकांड झालं होतं. त्यावेळेला उद्धव ठाकरे कधी बोलले नाहीत ना, तिकडे 11 ते 4 एवढा जनसंवाद त्यांनी घेतला. लोकांना तेव्हाही आश्चर्य वाटत होतं आणि ती काय साधीसुधी घटना नव्हती. करोनाचा काळ चालू होता, अशा वेळेला ते साधू त्यांच्यावर संशय घेऊन त्यांना पकडण्यात आलं. पोलिसांच्या ताब्यात असतानाही त्यांच्या ताब्यातून खेचून घेऊन त्यांना मारण्यात आलं ठार. आणि एवढी गंभीर घटना असतानाही त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं ना, चौकशी नीट पद्धतीने झाली. हे आरोप होतेच ना, हा मुद्दा सुद्धा तेव्हा घेता आला असता. पण त्या संपूर्ण जनसंवादामध्ये बौद्ध संघटना भेटल्या, ख्रिश्चन संघटना भेटल्या, कामगार संघटना भेटल्या, याचा उल्लेख येतो. हिंदुत्ववादी संघटना कुठे उद्धव ठाकरेंना भेटायला गेल्याचं दिसत नाही, त्याचा उल्लेख कुठे दिसत नाही. आणि याचं कारणच असेल की उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलंय, त्यामुळे आता हिंदुत्व संघटना नाही तिकडच्या वाटलं असेल की आता यांना भेटण्यात काहीच अर्थ नाही, कारण यांच्याकडून दुसरे काही मुद्देच नाही आहेत तिकडच्या विकासाचे. त्यामुळे मुद्दे कुठेच दिसत नाहीत, ना पालघरमध्ये दिसले ना मुलाखतीमध्ये दिसले. त्यामुळे फक्त Sanjay Raut यांनी हे घासलेली जशी रेकॉर्ड असते तशा पद्धतीचे प्रश्न विचारले, त्याची उत्तरं ही उद्धव ठाकरेंनी जी आधीच भाषणांमध्ये दिलेली आहेत तीच उत्तरं दिलेली आहेत. या सगळ्या मुलाखतीमध्ये मुलाखतीच्या निमित्ताने अनेकांनी टीका केली. आमदार Atul Bhatkhalkar टीका केली, Devendra Fadnavis आंनी टीका केलेली आहे, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी टीका केली. त्यांनी तर म्हटलं की हा काळूबाळूचा तमाशा आहे. म्हणजे पूर्वी हा तमाशा असायचा काळूबाळूचा, लोक प्रचंड त्याला पसंत करायचे. ते एक प्रकारे अशाच पद्धतीचा तमाशा आहे, पण त्याच्यामध्ये मुद्दे काहीच नाहीयेत. केवळ नुसतं समोर आली आहे मुलाखत, मुलाखत घ्यायची आहे, लोकांसमोर मुलाखत मांडायची आहे म्हणून घेतलेली आहे. प्रत्यक्ष हाती काही लागत नाही, काही नवीन विजन सापडत नाही, नवीन काही विकासाचे मार्ग सापडत नाहीत, नवीन काही उपाययोजना प्रकल्प सापडत नाहीत. अशा पद्धतीची मुलाखत झाली असंच म्हणता येऊ शकतं. त्यामुळे त्याचा या व्हिडिओचा शेवट करताना आपण एवढंच म्हणू शकतो की काळू बाळू आणि मुद्दे टाळू, कारण मुद्दे कोणतेच नाही त्याच्यामध्ये. तर तुम्हाला या संदर्भात काय वाटतं जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.